निवृत्ती, तू मोठा आहे ना निवृत्ती, तू आपल्या आई वडिलांच्या आज्ञेचं पालन करशील ना? हो करेन. असं म्हणल्याच्या नंतर आता मात्र विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता जातात, इंद्रायणीमध्ये जातात आणि समाधी घेतात. मला असं वाटतंय की दादा, ती रात्र फक्त आणि फक्त ज्ञानोबारायांच्या जीवनातील सगळ्यात काळी रात्र नसेल, तर ती रात्र आपल्या वारकरी संप्रदायाची सुद्धा काळी रात्र होती. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जगाच्या माऊलीची आई वडील सोडून गेले होते. सकाळ होते, निवृत्तीनाथ डसा डसा रडू लागतात. हळू आता ज्ञाने ज्ञानोबाराय उठतात आणि ज्ञानोबाराय म्हणतात, निवृत्ती दादा काय तू रडायला लागलाय? कसं सांगायचं आता निवृत्तीनाथानं माऊलींना की आई वडील सोडून गेलेत म्हणून. सोपान काका उठतात, माऊलींना सुद्धा कळतं की आपले आई वडील गेलेत. सोपान काकांना सुद्धा समजतं. तिने भावंड डसा डसा रडू लागतात. आता चिंता होती आई वडील गेले याचं दुःख होत, पण दुसऱ्या बाजूला एका चिंता होती, पाच वर्षाची जर चिमुरडी मुक्ता उठली आणि मुक्ता जर म्हणली आई बाबा कुठे गेले तर काय उत्तर द्यायचं, याचं दुःख त्यांना होत. आणि ज्या वेळेस ऐका रे दादा, ज्या वेळेस पाच वर्षाची चिमुरडे मुक्ताबाई उठते आणि मुक्ताबाई उठल्याच्या नंतर, ए ऐका, मुक्ताबाई उठल्याच्या नंतर मुक्ताबाई प्रश्न विचारते, ज्ञान दादा, सोपान दादा, निवृत्ती दादा, काय झालं रे तुम्हाला रडायला? आ ए दादा काय झालं रे सांगा ना तुम्ही रडायला, तुम्हाला सांगत का नाही, तुम्ही सगळे जर काय रडताय? त्यावेळेस तिने भावंड म्हणतात, अगं थोडस वारं सुटलेलं ना, डोळ्यामध्ये थोडीशी माती गेली म्हणून डोळ्यात डोळा आम्ही पुसतोय. नाही दादा तुम्ही काहीतरी लपवताय दादा. ज्यावेळेस साधं माणसाच्या डोळ्यामध्ये एखादा खडा जातो ना, एवढं माणसाच्या डोळ्यात ना कधीच पाणी येत नसतं. ए दादा ए, ए सांगा ना काय झालंय, सांगा ना काय झालंय, असं म्हणल्याच्या नंतर आता मात्र निवृत्तीनाथ हंबरडा फोडतात, मुक्ताबाईला मिठी मारतात आणि म्हणतात, मुक्ता ए मुक्ता, आपले आई वडील गेलेत ग मुक्ता, कुठे गेले? आपले आई वडील अशा गावाला गेले, आपले आई वडील अशा गावी गेले की आपले आई वडील पुन्हा कधीच माघारी येऊ शकत नाही. गेले आपले आई वडील. किती दुःख असेल रो दादा. एक वाक्य सांगू का? ऐका महिला मंडळ, मावशी ऐका ना, आई वडील गेलेल्याचं दुःख त्यालाच असतं ज्याची आई जाते आणि ज्याचा बाप जातो ना, त्यांनाच खऱ्या अर्थानं आई वडील गेलेल्याचं दुःख असतं. ज्याला हात नाही त्यालाच कळते हो हाताची किंमत, ज्याला पाय नाही ना त्यालाच कळते पायाची किंमत, ज्याला बाप नाही त्याला त्याला त्यालाच कळते बापाची किंमत, ज्याला माय नाही ना त्यालाच कळते हो मायची किंमत.
ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. पाच वर्षाच्या मुक्ताबाईच्या जीवनामध्ये आईची सावली, आईचं प्रेम, बापाचं सा प्रेमरूपी सागर सोडून गेलं. खरं आई ती आईच असते हो दादा. आई वडिलांनी एवढं त्याग ह्या जगामध्ये कोण करू शकेल का? होय बापू, खरं कोण करू शकेल का तेवढं मला सांगा. महिला मंडळ ऐकता ना तुम्ही माझं बोलणं? महिला मंडळ, तुम्ही पन्नास वर्षाच्या असू द्या, आह तुमची बिचारी म्हातारी आई ऐंशी वर्षाच्या असू द्या, पण महिला मंडळ ज्यावेळेस तुम्ही माहेरून सासरला जाता ना, ए माव आजी माई ऐका ना, माहेरून सासरला जाता ना, तुमची ऐंशी वर्षाची माय तुमच्या पिशवीमध्ये काही ना काहीतरी देणार बघा. वांग देईल, बटाटा देईल, कारले देईल, कांदा कुठे काही द्यायची गोष्ट असते का? होय, कांदे कांदे कुठे काही द्यायची गोष्ट असते? पण बापू सांगू अंकुश दादा, कांदे सुद्धा देणार. पण महिला मंडळ, एकदा तुमची माहेरची जर माय जर निघून जर गेली ना, तर तुमची पिशवी ही कायमची मोकळी झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अरे एखाद्या मुलाची एकुलती एक माय, एखाद्या मुलाची आई जाऊ द्या, आणि आई गेल्याच्या नंतर शेजार बाजारच्या सगळ्या महिला येतील आणि त्या मुलाला म्हणतील, ए बाळा रडू नको, मी तुझ्या आई सारखी आहे. ए सोन्या, ए राजा रडू नको, मी तुझ्या आई सारखी आहे. प्रत्येक जण एक म्हणेल, ओ रडू नको, मी तुझ्या आई सारखी आहे. पण मान त्या महिलांच्या गर्दीमध्ये असं कोणच म्हणणार नाही, ए बाळा रडू नको, मी तुझी आईच आहे. आईची जागा ह्या जगामध्ये फक्त आणि फक्त आईच घेऊ शकते. लेकुराचे हित वाही माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याच्या जाती खरी लाभावे न प्रीती. आईचं प्रेम काय असतं? आई तुझ्या कीर्ती वाणी, आई तुझ्या मूर्ती वाणी, ह्या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
खरंच आईचं प्रेम दादा जगा वेगळं असतं रे दादा.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
ए शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होये.